भाव निर्माण होतोय, कुणीतरी आपणाला सांगतं, तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये सुख मिळणार नाही. दोनच आम्हाला आमच्या जीवनामध्ये सुखी करू शकतात, एक संत आणि दुसरे ग्रंथ. आणि म्हणून ग्रंथावर आणि संतावर विश्वास ठेवा. संतांनी आम्हाला सांगितलं की तो काही पाहत नाही, भक्ताचं माहेर आहे. भगवान शिव परमात्म्याची भक्ती करत असताना कुठलंही बंधन नाही. आणि म्हणून 12व्या शतकामध्ये 770 जातीच्या शरणाने अनुभव मंटपामध्ये इष्टलिंग दीक्षा घेतली. चन्नया मातंग समाजाचे होते, कैकया ढोर होते, हरळया चांभार होते, केतया बुरुड होते, हडपदप्पण्णा न्हावी होते. असे कितीतरी लोक आहेत. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी भगवान शिवाची भक्ती केली त्याचं आपण वर्णन करू शकत नाही. संत सांगतात, पुराणे प्रसिद्ध असती कथा,
पुराण
गेले मोक्ष पंथा असंघात, दोषियांचे दोष हरुनिया मुक्ती आणि द्यावया ती शक्ती नामे बहु.
अशा अनेक कथा आहेत पुराणामध्ये. अनेक जण उद्धार करून गेलेले आहेत भगवान शिवाची लीला श्रवण करून, भगवान शिवाची भक्ती करून. आणि म्हणून आमच्या जीवनामध्ये जर आम्हाला आमचा उद्धार करून घ्यावा वाटत असेल तर आमचे उद्धार करणारे भगवान शिव परमात्मा आहे. तो शंभू महादेव आहे. शंभू म्हणजे शम म्हणजे शांती आणि भू म्हणजे ठिकाण. शांतीचं ठिकाण जर असेल तर ते शंभू महादेवाचं चरण कमल आहे. आणि जीवनामध्ये शांती मिळवण्यासाठी भगवान शंभूची पूजा करा. तो स्वतः शांत आहे, तो आम्हालाही शांती प्रदान करतो. आणि परमश्रद्धेय सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या पवित्र पावन भूमीमध्ये ही कथा सांगत आहेत, लीला सांगत आहेत की जीवनामध्ये भगवान शंभूची कथा श्रवण करणं, कथा आयोजन करणं, कथेसाठी अशा धार्मिक कार्यासाठी भगवान शिवाच्या नामयज्ञामध्ये, नामस्मरणामध्ये दान करणं, पुण्य करणं हे खूप मोठं पुण्यकर्म आहे. आणि म्हणून या सप्ताहाच्या माध्यमातून आपण जे काही करतोय, जे काही लीला श्रवण करतोय, ती भगवान शिवाची लीला म्हणजे तुमच्या आमच्या सारखीच आहे. कालपर्यंत आपण श्रवण केला, निर्गुण निराकार असणारा शिव परमात्मा सगुण रूपामध्ये आला. ते देवी जगन्माता जननी जगदंबा सगुण रूपामध्ये आली. भगवान शंभूला प्रसन्न करून घेण्यासाठी माता पार्वतीने तपश्चर्या केली. तेवढी तपश्चर्या करून सुद्धा भगवान शंभूने तिची परीक्षा घेतल्याशिवाय तिला भेट दिली नाही. पण आपणाला वाटतं आपण कधीतरी देवळात येतो, मंदिरात, ह्या सोमवारचं त्या सोमवारी येतो, एक दिवस उपवास धरतो, 3 दिवस ध्यान ठेवतो, आहे की नाही? आणि म्हणतो देव आमच्याकडे कसं बघणार गेलाय, देव कुठं बसलाय की म्हणताय.
पार्वती सारखी कठोर तपस्या. मी सांगितलं की आमचं एक दिवसाचा उपवास असतंय की नाही, 3 दिवस ध्यान ठेवतो की नाही. उद्या जर शिवरात्री एकादशी असले की आज रात्रीच लोक ध्यान ठेवतात. हा, पोट भरून जेवा, उद्याची तयारी करा, उद्या एकादशी आहे, शिवरात्री आहे म्हणतात का? पुन्हा दुसऱ्या दिवशी असून ज्या दिवशी शिवरात्री आहे, सकाळपासूनच कोणीतरी म्हणावं जेवण करा, नाही नाही शिवरात्री आहे, चहा फराळ, दिवसभर ध्यान ठेवतात. कोणी काय म्हणले की आज शिवरात्री आहे, शिवरात्री आहे. आणि तिसऱ्या दिवशी आणखी सकाळी उठल्याबरोबर आणखी ध्यान ठेवतात, कालची शिवरात्री आहे, चला लवकर आंघोळ करून घ्या. आमचं असलं व्रत करतो आणि म्हणतो देवाला कसं कळणार आम्ही एवढी पूजा करावं, एवढे व्रत करायला. भगवान शिव सहजासहजी भक्ताला भेट देत नाही. माता पार्वतीची परीक्षा घेतली, मग तुम्ही आम्ही कोण? पार्वती इतकी आमची भक्ती नाही. भगवान शिवाची पहिली भक्त माता पार्वती आहे. तरी आम्हाला वाटतं की देवाने आमच्याकडे बघावं बघावं. नक्की देव आम्हाला देणार आहे, पण आमच्याकडे त्याच्यासाठी संयम असला पाहिजे, वाट बघितली पाहिजे. आणि जोपर्यंत आम्ही संयम ठेवत नाही, वाट पाहत नाही, तोपर्यंत आम्हाला त्याचं परिपूर्ण फळ मिळत नाही. वाट पाहावी लागते. आता आंब्याच्या झाडाला आंबे लागलेत ना कैऱ्या, आता त्या आंब्याला जर गोड आंबा जर आपणाला खायचा असेल तर वाट बघावी लागेल ना, एक महिनाभर मोठा व्हावा लागेल त्याला, आहे की नाही, पाड लागावा लागेल, पिकण्यासाठी यावा लागेल, तेव्हा आंबा गोड लागेल. आताच आपण तोडून खाल्लो तर लागेल का? लागत नाही, वाट पाहावी लागते. तसं भक्तीमध्ये सुद्धा जर आम्हाला भक्ती रसाची गोडी घ्यायची आहे, भगवंताच्या जवळ जायचंय, भगवंताचं प्रेम आम्हाला प्राप्त करून घ्यायचंय, तर आम्हाला सुद्धा वाट पाहावी लागते. परीक्षा देव घेतच असतो. परीक्षा सोन्याची होत असते, लोखंडाची होते का भंगारची? हा, घरातलं भंगार गोळा करून देताना त्याला म्हणता काय मोजून दे, एवढं तोळ्यावर घेन, तुझा काटा खाली चालला म्हणता का? काही नाही, उगाच देतात, त्याने घेतलं तरी जास्ती त्याची किंमत नसते. पण ज्या वेळेस तुम्ही सोनं घ्यायला जाता, द्यायला जाता, विकायला जाता, त्यावेळेस त्या सोन्याला मी सोनं आहे हे सिद्ध करण्यासाठी अग्नीतून जावं लागतं, गरम व्हावं लागतं त्याला. त्यावेळेस त्या सोन्याचं सोनेपण सिद्ध होतं आणि म्हणून सोन्याला किंमत आहे. तसं भक्त होण्यासाठी सुद्धा तो शंभू महादेव अगोदर भक्ताची परीक्षा घेतो.
देव पाहे भक्ताची कसोटी, देव पाहे
म्हणून माऊली म्हणतात की तो भगवंत काय करतो? देव पाहे आधी भक्ताची कसोटी बघतो, भक्तांची भक्ती पाहतो आणि मग भेट देतो. माता पार्वतीची कसोटी पाहिली आणि माता पार्वतीने देवाकडे काय मागितलं तर देवाच मागितला. काय मागितले? दुसरं काही मागितले का माता पार्वतीनं? तुम्ही पाहिजे मला, मला तुमच्या चरणाची सेवा द्या. आणि म्हणून मंदिरात देवाकडे आल्याच्या नंतर देवच मागा, देवाच मागू नका. देवाच्या वस्तू जर मागितलो ना, रावणासारखी गत होते बरं का. रावणानं देव मागितले, देवाची वस्तू मागितली आहे की नाही? म्हणून देव मागा आणि देव जर घरला आला ना, बाकी सगळंच आपल्या मागं येतं बरं का. सूत महर्षी सांगतात, त्या पवित्र पावन भूमीमध्ये पार्वतीने भगवान शंभूला मागून घेतलं आणि सुंदर असा तो विवाहाचा प्रसंग हिमालय नगरीमध्ये काल आपण पाहिला. भगवान शंभूचं लग्न विवाह सोहळा त्या हिमालय नगरीमध्ये झाला. सुंदर असा विवाह सोहळा, त्याचं प्रत्यक्ष दर्शन काल आपण इथं या आपल्या नगरीमध्ये पाहिलेलं आहे. किती सुंदर विवाह सोहळा होता. सूत महर्षींनी त्याचं सुंदर वर्णन केलेलं आहे ना. भगवान शिवाच्या लग्नाला सगळे जण आले होते. भगवान शिवाचा मंडप जो होता ना, असले लोखंडाचे खांब नव्हते वार आल्यावर उडून जायला. भगवान शिवाचा जो मंडप होता का नाही, सुंदर असा मंडप सजविला, खांब सोन्या चांदीचा, माझ्या शंभू देवाला वान बसाया नंदीचा. आणि भगवान शंभूच्या विवाह सोहळ्यामध्ये जे खांब होता सोन्या चांदीने सजवलेले होते आणि भगवान शंभू नंदीवर बसून आले होते. आणि त्यावेळेस सुंदर वर्णन केलं की या विश्व सारखा सुंदर जोडा या विश्वामध्ये नाही. शिव पार्वती सारिखा जोडा नाही त्रिभुवनात. आणि भगवान शंभूच त्या पवित्र भूमीमध्ये लग्न झालं, विवाह सोहळा संपन्न झाला. अतिशय आनंद सगळ्यांनी त्या आनंद आपण काल पाहिला की काय आनंद होता. पुढे भूत मेळा गणाचा परिवार, नामाचा गजर करीतसे. नामाचा गजर होता, नामस्मरण करत करत सगळे आनंदात. आणि तो विवाहाचा प्रसंग आपण ऐकला. भगवान शिवप्रभूचा विवाह झाला. तो विवाह पूर्वीच्या प्रसंगानुसार सूत महर्षीने त्याचं वर्णन केलेलं आहे. आपण आता कोरोनातल्यासारखं केलं लग्न, 2020 झाले आता आपले, पण पूर्वी 7 दिवसाचा विवाह सोहळा भगवान शंभूचा होता, ठीक आहे नाही. पूर्वी सुद्धा विवाह सोहळे असंच व्हायचे, 5 दिवसाचा, 3 दिवसाचा. आता ते कोरोनापासून आहे की नाही, सकाळी धामधूम, दुपारी टामटूम, संध्याकाळी सामसूम.
आताचे लग्न विवाह म्हणजे आहे की नाही असंच झालंय. आणि विवाह एक संस्कार आहे, त्या संस्काराकडे आपण लक्ष देत नाही. आणि म्हणून आजच्या काळामध्ये ग्रस्तश्रमी जीवनामध्ये सुख का नाही आहे आम्हाला, तर आम्ही त्या संस्काराला लक्ष देत नाहीये. विवाह एक संस्कार आहे आमच्यावर, पण त्या संस्कारामध्ये आपण संस्कार करण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. असतो का? लग्नात सगळ्या गोष्टीला वेळ असते की नाही? हा, पूर्वीच्या काळी अगोदर देव आहे की नाही, गाद्या भरायचे, देवाचे काही गुगळ काढतात, काही ठिकाणी सगळं देवाचं करतात, 3-3 दिवसापासून असतं कार्य. आता आमच्याकडे वेळच नसतो देवाचं का आहे की नाही, संस्कार करायला वेळ नाही. लोकांना खूप वेळ असतो आहे की नाही. नवरदेव शेवटीला गेला का नाही, तिथं रुसून बसला तर 2 तास वेळ असतो त्याला अंगठी आणजेपर्यंत. एखादा जावाई रुसला त्याला अंगठी कपडे आणजेपर्यंत लोकांकडे वेळ असतो आहे की नाही, त्याचा रुसवा निघेपर्यंत. पुन्हा त्या नवरदेवाचे नवरीचे मित्र पाहुणे तिथून मंडपात नाचत येईपर्यंत 12चं लग्न 2 वाजता लागसेपर्यंत वेळ असतो आपल्याकडे आहे का. मंडपात आलं तरी ते बँड ते वाजत नाचत त्या स्टेजवर येईपर्यंत वेळ असतो लोकांना. पण नेमकं ज्यावेळेस ते पूजा करणारे विधी करणारे जे असतात ना स्वामी, कोणते पुरोहित, तिथं फक्त वेळ नसतो लोकांना. तिथं आले का नाही लोक लवकर त्या स्वामीला आवरा आवरा स्वामी आवरा चला म्हणतात आहे का. तिथं मात्र आमच्याकडे वेळ नसतो. बाकी तिथं नाचायला 2 तास वेळ असतो. जावई रुसल्यावर आज आहे की नाही, इथून जांबून जळकोटून नाही उदगीरून अंगठी आणजेपर्यंत वेळ असतो, 2 तास थांबतात. पण स्वामीच्या तिथं ते पूजा करचेपर्यंत वेळ नसते. हा उरका महाराज उरका उरका लवकर. जिथं संस्कार करायचे तिथं आम्हाला वेळ नसतो आहे की नाही. तिथं मात्र लय गडबड सुटलेली असते माणसाला. काय म्हणाले की त्याने काय हातात हात द्यायले की काय ठेवलं की काय नारळ ठेवलं की काय म्हणलं होतं स्वामीने, काय संकल्प केला, काय आपल्याला काहीच माहित नाही महाराज. ते महाराजाला ते स्वामीला आणि त्यालाच माहित. ठीक आहे. विवाह संस्कार आहे, पण आम्हाला त्याच्याबद्दल कुठल्याही पद्धतीचं आज संस्काराबद्दल घेणं देणं राहिलं नाही. आम्हाला फक्त बाह्य रंगानं विवाह दिसायला लागले. मोठा मंडप टाकला म्हणजे लग्न होते वाटायले, गुलाबजामुनचं जेवण केलं म्हणजे मोठं लग्न होणार की नाही. सगळं होईल, गुलाबजामुन नाही केलं तरी लग्न होतंय, मंडप नाही टाकला तरी पूजा कराय लग्न लावाया पुरोहितच नसल्यावर कुठून लग्न लावणार.
संस्कार करणाराच व्यक्ती नसला तर कुठून लग्न लावणार आहोत? पण आम्हाला त्याच्याबद्दल अजिबात आम्हाला वेळ नाही आहे, जाणीव नाही आहे. तुम्ही बघा, कधी गेलात तरी त्या इस्लाम धर्मामध्ये त्या मुलाला एक एक तास बसून ते सांगतात सगळे धर्मगुरू. आमच्याकडे तर धर्मगुरूकडे ते बघत सुद्धा नाहीत, पाय तोडून लग्नाला बोलवतात महाराजाला आणि त्या कलवऱ्या पाय तोडून जातात महाराजाच्या. म्हणतात आम्ही तर 99% लग्नाला जात नाही कोणाच्या.
नाही तेच.
तुम्हाला धर्माच्या संस्काराची किंमत नाही आणि आम्ही दुसऱ्याच्या लोकाला नाव ठेवतो, दुसऱ्या धर्माला नाव ठेवतो. अगोदर बघा, आम्हाला आमच्या धर्माच्या ठिकाणी आहे की नाही, तिथं मी म्हणालो की आम्हाला सगळी तिथं स्वामीला वेळ नसतोय, बाकी त्या बँडवाल्याला पैसे ओवाळून टाकतात, नाचायला की 500च्या नोटा ओवाळून टाकतात, ते रुसला की जावायला अंगठी आणतात, सगळं करतात. त्या बँडवाला त्या तेथून मंडपातून स्टेज पर्यंत नुसतं पीपी पीपी करीत आणतोय, तर त्याच्यावर ओवाळून त्याला 500 रुपये द्यायला ह्याच्याकडे पैसे असतात, आहे की नाही? आणि त्या पूजा करणाऱ्या स्वामीला म्हणजे 100 रुपये भगवा महाराज ह्याच्यावर घ्या, एवढेच एवढेच. इथंच दरिद्रता कशी येते तुम्हाला? दान धर्म जिथं करायचं तिथं तुमच्या हात दरिद्री कसे होतात? तिथं ओवाळून टाकताना बरं तुमच्या हाताला काही चावत नाही. हा, इथंच कसं होतंय म्हणतो मी. जिथं दान धर्म करायचं, जिथं तुम्हाला पुण्य लागणार आहे, तिथं मात्र तुमच्या हाताला या करतात आणि त्याच्यावर ओवाळून असा असा करो आहे का? धर्म संस्कृती ते नाही आहे. जिथं द्यायचंय तिथं द्यायची आम्हाला सवय लागली नाही, नको तिथं नेऊन द्यायची सवय लागली आम्हाला. आणि म्हणून आज आपला जो धर्म आहे, आपले जो विचारधारा आहे, हे मागं पडण्याचं हेच कारण आहे. आणि म्हणून विवाह संस्कार म्हणून करा, मोठा विवाह म्हणून करू नका, देखावा म्हणून करू नका. तुम्ही किती मोठं जेवण केलात विवाहामध्ये तर जाताना लोक म्हणतात त्यांना पाणीच व्यवस्थितशीर ठेवलं नव्हतं म्हणतात, भाजीच व्यवस्थितशीर केलं नव्हतं म्हणतात. किती मोठा करा कार्यक्रम, जाताना लोक नाव ठेवून जातात. आणि म्हणून याच्यापेक्षा काय संस्कार केले जातील विवाहामध्ये?